एक पहिलं अभियान म्हणजे आपण मंदिरावर माननीय पंतप्रधानांनी राम मंदिर प्रतिष्ठापना राम मंदिर प्रतिष्ठापना प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या वेळेला एक मंदिरांमध्ये स्वच्छता असावी, म्हणजे तसा पंतप्रधानांचा आग्रह स्वच्छतेसाठी सगळीकडेच असतो, पण मंदिर पण त्यातून अगदी सुटायला नको आणि प्रत्येक मंदिर आपण अगदी स्वच्छ केलं पाहिजे म्हणून त्यांनी एक स्वतः स्वच्छताचा एक अभियान सुरू केला होता. तोच अभियान आता आपण पूर्ण गावागावात ग्रामीण भागाकडे आपण जेव्हा जेव्हा कुठे कुठेही माध्यमातून आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून कुठेही प्रवास करणार करत असताना प्रत्येक गावात गेल्यावर तिथल्या ग्रामीण मंदिरामध्ये आपण एक अशाच प्रकारचा स्वच्छता अभियान जो आहे तो आपण कंडक्ट करणार आहोत. प्रत्येक गावात गेल्यानंतर गावोगावी आपण असा हा एक स्वच्छता अभियान करणार आहोत. त्याला आपण एक टॅगलाईन दिली आहे, मंदिर आमची श्रद्धा आणि स्वच्छता आमचा ध्यास. तर ही साधारणपणे पुढच्या एक महिन्यापर्यंत आपण याचा या अभियानाचा जोरदार पुरस्कार करू आणि सोशल मीडियामध्ये या संदर्भात आपण जागरण करू, काही प्रिंट मीडियामध्ये करू आणि त्या संदर्भातच आपण ज्या काही गावांना भेटू घेऊ भेटी घेऊ या एवढ्या एक महिन्या दीड महिन्याच्या वेळामध्ये, त्यावेळेला नक्कीच हे अभियान प्रत्येक. त्यानंतर आपण दुसरा टप्पा जर या प्रेस नोटचा बघितला तर तो आहे की आपण प्रसिद्ध व्याख्याते श्री राहुल सोलापूरकर यांचा धागा पकडून शिवाजी महाराज किंवा राम मंदिर हा विषय असेल तर साधारणपणे एकोणीस तारखेला शिवजयंती आहे, तर एकोणीस तारखेला चाळीसगाव येथून त्या विषयाची सुरुवात होईल. तेली समाज मंगल कार्यालयात आपण एकोणीस तारखेला राहुल सोलापूरकरांचं एक मोठा कार्यक्रम होईल. त्यांनाही जळगाव जिल्ह्याबद्दल फार आवड आहे. आपण जेव्हा त्यांच्याशी बोललो तर त्यांनी अगदी पटकन आपल्याला शिवजयंतीच्या तारखा दिल्या. त्यांना एकंदरीत जळगावबद्दल असलेलं आपल्या हिंदुत्वनिष्ठ निष्ठतेबद्दल असलेलं प्रेम जे आहे त्यामुळे त्यांनी आपल्याला चार तारखा दिल्या. तिथे वीसला आपण हाच कार्यक्रम पाचोऱ्याला करतोय, एकवीसला जळगावला करतोय आणि तेवीसला अमळनेरला करतोय. तर यातले दोन विषय जे आहेत ते शिवाजी महाराजांवर आहेत आणि दोन विषय जे आहेत ते श्रीरामांवर आहेत. त्यानंतर आपण उद्यापासून काही तीन चार दिवस म्हणजे अकरा बारा सव्वीस सत्तावीस अशी पारोळा, सायगाव, कसगाव आणि जळगाव भागातलं मेहरुण असे चार ठिकाणी आपण
सात खंजिरी.
एका वेळी सात खंजिरी वाजवतात. <laughs> तर असा उद्या त्याचा पहिला कार्यक्रम पारोळ्यात आहे. पारोळ्यामध्ये पारोळा शहरामध्ये एका ठिकाणी होतोय आणि त्यानंतरच आपण असे मेडिकल कॅम्प सुद्धा पूर्ण जळगाव लोकसभा क्षेत्रामध्ये साधारणपणे एक पाच सहा मेडिकल कॅम्प पण आपण करणार आहोत. तर असं ह्या पूर्ण एक महिन्यामध्ये आपण जवळपास एक दहा ते बारा इव्हेंट्स आपण आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करतोय आणि त्याची सुरुवात आज आपण या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना मित्रांना इथे बोलवून आपण ही त्याची घोषणा केलेली आहे. यात सर्वात महत्त्वाचा भाग मला सांगायचा असा वाटतो म्हणजे आपण या अभियानासाठी स्वच्छता या विषयाची निवड केलेली आहे आणि त्यासाठी आपण एक टॅग घेतलेला आहे, मंदिर आमची श्रद्धा आणि स्वच्छता आमचा ध्यास. आणि दुसरा महत्त्वाचा भाग यातला असा आहे की विख्यात प्रसिद्ध वक्ते राहुल सोलापूरकर हे जळगावला चार दिवस शिवजयंतीच्या आसपास आपल्याला उपलब्ध आहेत आणि पूर्ण लोकसभा मतदारसंघात त्यांचे चार कार्यक्रम होते. हा असा एकंदरीत छोटीशी प्रेस नोट आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
सर, ज्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहेत त्याच ठिकाणाचे हे करणार आहेत, स्वच्छता करणार आहेत मंदिरांना.
कळलं नाही मला.
ज्या ठिकाणी कार्यक्रम होतील कीर्तनांचे त्याच गावांमधले मंदिरांची स्वच्छता होईल का, की एका की काही ठरवलं तुम्ही की दीडशे मंदिरांची किंवा दोनशे मंदिरांची आपण स्वच्छता करू?
नाही नाही.
आता साधारणपणे समजा आपण एक पुढच्या एक दीड महिन्याच्या काळा काळामध्ये जर आपण एक समजा पन्नास गावांना भेटी दिल्या फॉर एक्झाम्पल, तर त्या पन्नासच्या पन्नास गावांमध्ये आपण हा प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम
हां.
सर, आतापर्यंत किती कार्यक्रम घेतले आपण असं काही आहे?
नाही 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 आतापर्यंत आपण कुठलाही कुठलाही लाईव्ह असा कुठलाही कार्यक्रम घेतला नाही आता पहिला.
स्वच्छता अभियान वगैरे असं काही?
आरोग्य शिबिरासाठी काही नोंदणी करावी लागणार आहे का आधीच, पूर्वीच?
नाही नाही, डायरेक्ट डायरेक्ट येऊ शकतो.
नाही, काय आपलं नाही काही हां जे येतील त्यासाठी आहे.
डायरेक्ट येऊ शकतो. आपण ते कॅम्प धरणगाव, कजगाव प्लस जळगाव, आपण हरिविठ्ठल नगर आणि अजून दोन तीन ठिकाणी घेणार आहोत.
अच्छा.
जळगावमध्ये कुठे फक्त हरिविठ्ठल नगर का?
नाही, याच्यात याच्यात मेन मुद्दा उल्लेख आहे कारण की.
हरिविठ्ठल नगर किंवा समतानगर तो एक भाव भाग आणि आपण तांबापूर पण हे केलेलं आहे, पण तिथे आम्हाला मोठी जागा मिळत नाही तांबापूरमध्ये, तर तेही हे चालू आहे, त्याचंही प्रयोजन सुरू आहे.
आज तुम्ही या पत्रकार परिषदेची पत्रकार परिषद ऑर्गनाईज केलेली, नेमकं काय विषय?
हा विषय जसं मी सांगितलं त्याप्रमाणे आपण जे जनजागृतीपर कार्यक्रम जळगाव लोकसभा क्षेत्रात करतोय त्यात श्री राहुल सोलापूरकर यांचं व्याख्यान चार चार त्यांचे वक्तव्य म्हणजे भाषण कार्यक्रम आपण अमळनेर, चाळीसगाव, पारवा, पाचोरा आणि जळगाव या ठिकाणी ठेवलेले आणि कीर्तन आपण काही करतो, चार कीर्तन करतोय.
श्री रामपाल महाराज धारकर यांचे. आणि एक स्वच्छता अभियान आपण जे आहे डेली डेली रुटीनमध्ये रोज रोज करता येणार का आपल्या आयुष्यातला रोज जो विषय, स्वच्छतेचा जो विषय आहे, या सर्व गोष्टींचा एक आढावा घेण्यासाठी आणि पत्रकारांना अपडेट करण्यासाठी आपण पत्रकार परिषद घेतली.
कोणत्या तारखेपासून हे चालू करणार आहे?
हे उद्यापासून चालू होतं. उद्या पारोळ्यापासून याची सुरुवात होईल. उद्या श्री रामपाल महाराज धारकर यांचं पारोळ्यामध्ये एक कीर्तन आहे.
सर, एक क- करण्यामागचा नेमका उद्देश काय आपला?
या करण्यामागचा उद्देश जसं एकंदरीतच राम मंदिरानंतर एक वातावरण निर्माण झालं आहे, ज्याच्यामध्ये सर्व लोक भक्तिभावनेने आपल्या प्रेरित झालेले आणि एक लोकसभा इलेक्शन पण येते आहे. सगळ्या दोन कंटिन्युटीमध्ये आपण हा कार्यक्रम आता करतो आहे.
आणि विद्यमान खासदार आहे त्यांचा काही अ, कामाविषयी किंवा विकासाविषयी तुम्हाला काही असं वाटतंय की ते आपल्याला अ, हे संधी मिळाली तर आपण त्याचं सोनं करू?
तो वेगळा विषय झाला. कोणालाही संधी मिळाली म्हणजे इथे तुम्ही, मी, कोणी कोणीही जरी असेल तरी तो त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेल.
मिळाली तर.
माननीय मोदीजींसारखं, पंतप्रधानांसारखं एवढं भ्रष्ट नेतृत्व आपल्या देशाला लाभलं आहे, तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग आपण जळगावसाठी कसा करता येईल याचा कोणाचाही प्रयत्न असेल. मी स्वतः कॉर्पोरेट बॅकग्राऊंडमधून येतो, उच्च शिक्षित आहे त्यामुळे, आणि कायद्याचे शिक्षण घेतलेलं आहे, इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतलं आहे, मॅनेजमेंटचं शिक्षण घेतलेलं आहे आणि व्यवसाय करत असताना बऱ्याच गोष्टींचा अनुभव असतो. त्यामुळे हा एवढा सगळा अनुभव असेल तर तो मलाही माझा पूर्ण शंभर टक्के प्रयत्न करतो आहे, जेणेकरून <clears throat> Jalgaon Lok Sabha क्षेत्रासाठी काय आपण आधी झालं नसेल किंवा पुढे आधी झालं नाही असं सगळं मोदीजी करतायत, त्यामुळे मी आधी झालं नाही असं म्हणतो. असं सगळं काम आपल्याला पुढच्या पंचवीस वर्षात करायचं, त्यातला हा पाच वर्षाचा पहिला टप्पा आहे.